स्वतःहून या ठिकाणी रिझल्ट्स घेतलेले आहेत आणि आज मोफत या ठिकाणी आपल्या तरंगफळ आणि माळशिरस तालुक्यामध्ये ते कन्सल्टिंगचं काम करतात. तर त्यांचा मोबाईल नंबर आहे 9921295952. आपण प्रत्येक शेतकऱ्याने त्यांच्याशी या ठिकाणी मोफत सल्ला घेऊ शकता. आज त्यांच्या ऊसाचं त्यांनी काय पद्धतीची या ठिकाणी प्रोसेस केलेली आहे हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. सर, हा कोणत्या जातीचा वाण आहे?
हा 86032चा ऊस आहे. आपण आठव्या महिन्याच्या एंडिंगला आणि नवव्या महिन्याच्या आधी ऊसाची लागण केली होती. म्हणजे आता 3 महिन्याच्या आसपास झालं म्हणायचं.
Yes sir.
तर ज्यावेळेस मी लागण केली त्यावेळेस माझ्या ऊसाचा पिवळा ऊस पडला होता आणि दुसरी गोष्ट ऊसाचं शेंड जळत होतं वरून की ह्यातनं पोग्यातनं जळ चालला होता ऊस खाली.
हां हां
तरी खोडकेडा हुमणे जी जी होता प्रकार जास्त होता रानात.
बर बर
मी ज्या वेळेस मी भुवास्त्र ज्यावेळेस मी रेग मारले त्या टायमिंगला मी भुवास्त्र टाकलं.
बर.
भुवास्त्र टाकलं, एवढा खतरनाक रिझल्ट आला की जिथं जिथं एक एक कोंब होतं तिथं पाच पाच सहा सहा कोंब निघले ते. तेव्हा एक कोंब असं निघले ते.
बर बर. तर बघा कोंबाची संख्या,
बघायचं असलं तरी बघा, हे बघा, एक कोंब एक जिथं जिथं एक व्याट होतं तिथं एवढं कोंब निघले ते. तेव्हा असं हा
म्हणजे जवळपास संख्या जर मोजायची म्हटली तर बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि 17, 17 आणि अजून काही कोंब या ठिकाणी निघतायत. तर साधारणपणे 3 ते 3.5 महिन्याचा हा प्लॉट आहे.
निघायचं चालू होतं. हा
याच्यासाठी अजून काय आपण फवारण्या वगैरे केल्यात का?
ग्रोमॅजिक, ओलिप आणि MI spray याचे 2 स्प्रे वरनं घेतले.
बर बर बर. आता बांध
एक नंबर कोणा केना पाना बिनाची जर चकाकी बेकाकी एक नंबर वाढली आणि काळोखी जी आहे ना, जे पिवळा पडलेला ती बी ही झाला.
हा, आणि सरांनी
आता हीच नाही भेट, तुम्ही ही बी भेट बघा हे समोर.
हो हो हो, एक नंबर.
हा एक नंबर बी एकच नाही असं किती बाबा एकच भेट आहे म्हणून धावते अशी गोष्ट नाही, प्रत्येक ठिकाणी असं झालेलं आहे.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी, आणि विशेष म्हणजे यामध्ये त्यांनी आंतरपीक म्हणून मका सुद्धा घेतलेली आहे.
हा अहो मग तीन तीन दोन दोन कणस आहे ती आणि सगळे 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 भरलेले आहे ती.
तर आज मकेला 3-3 कणस आहेत बघा, म्हणजे हे कणीस पूर्ण भरलेले आहेत. म्हणजे अगदी आपण जवळून याचं चित्रीकरण बघू शकतोय.
आणि ही मकत आंतरपीक असताना सुद्धा ऊस कसलाही मेला नाही, एक नंबर ऊस आलाय.
येस येस येस. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याने वापरायला पाहिजे ते प्रोडक्ट्स.
हा एक नंबर वापरायला पाहिजे ते.
तर नक्कीच ज्यांना कुणाला प्रोडक्ट्स वापरायचे असतील तर स्वतः सरांनी अनुभव घेतलेला आहे, सरांचा संपर्क साधा आणि सरांसोबत या ठिकाणी सुजलाम सुफलाम शेती करण्यासाठी सगळ्यांनी मिळून या ठिकाणी कार्य करूया.
आणि लोकांचा जी बेस आहे की बाबा ह्याला खर्च होतोय, खर्च जास्त होत नाही.
बर बर
त्याचं फक्त ट्रीटमेंट तुम्ही व्यवस्थित ठेवा, खर्च जास्त होत नाही.
बरोबर. जे आपले
आणि तुम्ही जर ट्रीटमेंट नाही व्यवस्थित ठेवली तर तुम्हाला खर्च जास्त वाटणार.
माती आपली सुपीक झाली की सगळ्या गोष्टी होऊ शकतात.
हा.
तर जय इंडिया ॲग्रो. धन्यवाद सर.